कैसी लगी हमारी एंट्री?
Ultimate.
चलो।
Let's catch them.
The new Hyundai Creta.
Undisputed.
Ultimate.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत कोरोची तालुका हातकणंगले येथील चव्हाणवाडी माळावर आठ मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शासन आपल्या दारी उपक्रम अंतर्गत विविध शासनाच्या योजनांचा शुभारंभ आणि महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याच मेळाव्यात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि महिलांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार परिषदेत दिली. कार्यक्रमाची जय्यत तयारी झाली असून खासदार माने यांनी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी झाली असून खासदार माने यांनी शासकीय अधिकाऱ्यांसमवेत या ठिकाणची पाहणी केली. शासन आपल्या दारी उपक्रमाअंतर्गत महिला संदर्भातील शासकीय योजना लोकाभिमुख करून त्यांच्या अंमलबजावणीसाठी महिला सशक्तीकरण अभियान राबविण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने आठ मार्च रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर येत आहेत. याची माहिती देण्यासाठी माने यांनी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. शुक्रवारी सकाळी दहा वाजता कार्यक्रमस्थळी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील मंत्री, खासदार, आमदारांच्या उपस्थितीत हा मेळावा होणार आहे. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांचा सन्मान होणार असून शासनाच्या विविध योजनाही जाहीर होणार आहेत. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्ह्यातून पन्नास हजार महिला उपस्थित राहणार आहेत. मेळाव्याच्या ठिकाणी महिला बचत गटाकडून उत्पादित वस्तूंचे स्टॉलही मांडण्यात येणार आहेत. त्याचबरोबर हातकणंगले तालुक्यातील ऐतिहासिक माणगाव येथे मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते लंडन हाऊसच्या प्रतिकृतीचा लोकार्पण सोहळा, हातकणंगले येथे स्वराज्य भवनाची पायाभरणी, वडगाव येथील नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन आणि सराफ असोसिएशनच्या रौप्य महोत्सव कार्यक्रम होणार आहे. या दौऱ्याच्या निमित्ताने स्त्री शक्तीचा जागर होणार असून यावेळी मुख्यमंत्री इचलकरंजीच्या हिताच्या काही योजनाही जाहीर करतील असा विश्वास खासदार माने यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा येण्याची शक्यता वर्तवली. यावेळी शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे उपस्थित होते.